नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चोराडे येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे. एकूण सेहेचाळीस गट पाळले मित्रांनो. आणि आता काही अं, जे सेमी आहेत ते सेमी मी तुम्हाला आता मित्रांनो सांगणार आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरून मित्रांनो आपला पलताना दिसणार आहे. बकासूर सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरून बकासूर पलताना दिसणार आहे. तसेच साम्राज्य मित्रांनो आपला सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक एकवरून मित्रांनो पलताना दिसणार आहे. तर बकासूर आपला पलताना दिसणार आहे सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक चारवरती. तसंच मित्रांनो अं, निंबाळकर सरांचा सर्जा आपला सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक सात, म्हणजे सर्जाची सुद्धा मित्रांनो गाडी पब्लिकने लागली आहे, साम्राज्याची सुद्धा पब्लिकने लागली आहे आणि मित्रांनो बकासूरची गाडी मधून लागली आहे. तरी या नंदींना खूप खूप शुभेच्छा. तर कशी वाटली व्हिडिओ? तसं मित्रांनो पक्षा दादा आपल्याला आणि विठ्ठलानाचा त्याच्या सेमी क्रमांक पाचमध्ये पळताना दिसणार आहे. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नवीन आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.